हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आता सकाळची छान अशी देवपूजा वगैरे माझी झालेली आहे आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि हा व्हिडिओ पोस्ट करायला तसं तर मला उशीर झाला, कारण एडिट करायलाच वेळ भेटत नाही. आणि आज दिवसभरासाठीच म्हणजे आमच्या इथे तरी कसं असतं की सकाळी इडली बनली तर नाश्ता पण तोच होता आणि दुपारचं जेवणही त्याच्यातच होतं. त्याच्यामुळे मला आणि आमच्या तिघांना इडली प्रचंड आवडते, त्यामुळे दुसरं मला करायची काही गरज पडत नाही. आणि ऋतूला टिफिनसाठी पण मी इडलीच देणार होते. तर पहिलं तर पीठ काढलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ वगैरे टाकून ठेवलं आणि लगेच घेतली सांबर बनवायला, सांबरची तयारी करायला घेतली. तर सांबरमध्ये मी जास्त म्हणजे भोपळा वगैरे सर्व गोष्टी ज्या आपण भाज्या आवडतात त्या सगळ्या भाज्या ज्या आहेत मी सांबरमध्ये टाकत असते. पहिले तर भोपळा घेतला, भोपळा, शेवग्याची शेंग, टोमॅटो, कांदा ते जे आहे ते मी डाळ शिजते वेळेसच त्याच्यामध्ये टाकत असते. तर याची तयारी सुरू आहे. आणि मी पहिले काय करायचे, फक्त जे आहे ते तुरीची डाळ मी सांबरमध्ये वापरायचे. तर आमच्या शेजारच्या काकू म्हटल्या की तू मसूरची डाळ आणि म्हणजे मुगाची डाळ त्या तिन्ही डाळी थोड्या थोड्या घेऊन बघ, जे आहे ते सांबर खूप छान होतं. पण मी आज फक्त मसूर आणि तुरीची डाळ थोडा वेळ जे आहे ते पाण्यामध्ये भिजत ठेवली आणि तीच मी टाकणार आहे. तर इथं भोपळा वगैरे कट करून झाला तर थोडासा डाळीमध्येच टाकला तर थोडासा जास्त शिजतो, पण फोडणी देते वेळेस मी काढून घेते, म्हणजे एक दोन शिट्ट्या झाल्या की काढून घेते आणि नंतर डाळ जे आहे ते एक शिट्टीसाठी ठेवते. तर सर्व गोष्टी मी त्याच्यामध्ये जे आहे ते टाकून दिल्या. आणि आता Rutu पण झोपलेला होता, त्यामुळे काम करायला मला एवढं म्हणजे मध्ये त्याची काही लुडबुड नसते, कारण सकाळी मग मी शांत एकदम काम करू शकते. तर इथं सर्व गोष्टी टाकल्या, त्याच्यानंतर कांदा वगैरे कट केला. कांदा पण मी सांबरमध्येच जो आहे तो टाकत असते.
आणि मी काय करते की सकाळी सकाळी जे आहे ते जे पण थोडेफार भांडे पडलेले असतात लगेच हातात जे आहे ते धूत राहत असते, कारण मग एकदम भांडे पण साठत नाहीत आणि हेच भांडे आपल्याला दुसरं काही करताना उपयोगी पण पडतात. तर ही माझी चांगली सवय आहे. आणि त्याच्यानंतर लगेच एका बाजूला सांबर शिजायला टाकलं, म्हणजे डाळ शिजायला टाकली आणि लगेच मी माझ्यासाठी कॉफी बनवायला घेतली. तर आजकाल मी आणि ऋतूचे पप्पा दोघं पण जे आहे ते ब्लॅक कॉफी घेतो, माझ्यामुळे त्यांनाही सवय लागली ब्लॅक कॉफीची. आणि लगेच जे पण काही पसारा झालेला असतो किचन ओट्यावर, म्हणजे ते काम करत करत माझं चालू असतं की ते पण आवरून घेऊयात, म्हणजे खूप जास्त पसारा पण होत नाही. आणि इडली चटणी सांबार करायचं असेल तर खूप जास्त जो आहे तो पसारा होतो. आणि मग अशी मी वाटी धुवून ठेवली, ती वाटी जी आहे ते मला आता कामी आली. त्याच्यामध्ये मी आमच्या तिघांचे पण जे आहे ते बदाम वगैरे सोलून ठेवले आणि तोपर्यंत Rutu पण उठलेला होता. त्याला सकाळी सकाळी बदाम आणि एक जो आहे तो ड्रायफ्रूटचा लाडू मी देत असते, तो त्याने खाल्ला. आणि इकडं डाळ पण माझी शिजलेली होती. त्याच्यानंतर लगेच म्हटलं पहिलं तर जे आहे ते इडली बनवून घेऊयात, म्हणजे इडली होती त्या चटणीला काही जास्त उशीर लागत नाही. एका गॅसवर जे आहे ते इडली बनायला ठेवली तर चटणीला फक्त जे आहे ते फोडणी टाकायला लागती. तर इडलीच्या भांड्यामध्ये मी थोडंसं ना लिंबू टाकून म्हणजे पाणी ठेवते, त्याच्यामुळे खाली भांड्याला पण असे डाग वगैरे पडत नाहीत. तर पाण्याला उकळी आली होती, त्याच्यानंतर लगेच जे आहे ते मी इडलीचे जे पण भांडे ते त्याच्यामध्ये ठेवून दिले. तर काय करायचं इडली करताना पहिलं भांडं आपण ठेवलं तर त्याचे जे होल आहेत त्याच्यावर दुसऱ्या भांड्याची जी आहे ती आपली इडली आली पाहिजे, म्हणजे इडली आपल्या तिन्ही प्लेट ज्या आहे ते व्यवस्थित बसतात आणि इडली आपली छान अशी म्हणजे लवकर शिजून जाते. नंतर इडलीचं भांडं वगैरे मी ते लावून ठेवलं आणि त्याच्यानंतर लगेच जे आहे ते मी चटणीची तयारी करायला घेतली. तर मसाला डब्यामध्ये थोडा काय म्हणजे संपलेलं होतं जिरे मोहरी वगैरे ती पण काढून घेतली. आणि लाल तिखट मग म्हटलं की पहिलं सांबारला फोडणी देऊन घेऊयात. तर इथं पहिलं शेंगा ज्या आहेत ते थोड्याशा जास्त शिजलेल्या होत्या माझ्याकडून, म्हणून मी त्या थोड्याशा काढून घेतल्या शेंगा आणि भोपळा, आणि म्हणून काढून घेतल्या. आणि त्याच्यानंतर जे आहे ते मी डाळ पूर्णपणे मॅश करून घेतली, एक शिट्टी काढली आणि नंतर जे आहे ते डाळ मॅश करून घेतली. तर इथं Rutu आणि ऋतूचे पप्पा जे आहे ते नारळ वगैरे मला सोलून देत होते, कारण इडली जरी म्हणजे असली गोष्ट तीन वस्तू जरी बनवायची असल्या तर खूप पसारा आणि खूप वेळ लागतो त्या गोष्टीसाठी. त्याच्यामुळे त्यांची मला सकाळी थोडीफार जी आहे ती हेल्प होत असते. तर इथं सांबारला मी एकदम नॉर्मल सांबार जे आहे ते बनवत असते, म्हणजे आपलं डाळीचं वरण कसं बनवतो त्या टाईपमध्येच. पहिलं तर तेल टाकून जिरे मोहरीची छान अशी फोडणी देते. त्याच्यामध्ये छान अशी कढीपत्त्याची फोडणी आणि ठेचलेला आलं लसूण टाकलं. तर ते म्हणजे कढीपत्ता मी जे आहे ते धुवून घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल जे आहे ते माझ्या अंगावर उडलं आणि एकदम तडतडला तो कढीपत्ता. त्याच्यानंतर थोडं 2 चमचे जे आहे ते मी लाल तिखट जे आपलं विकत्रीचं काश्मीरी लाल तिखट असतं ते वापरलं. ते जास्त तिखटही नसतं पण रंग जो आहे तो छान येतो आणि ऋतूला पण खाण्यासाठी ते सोपं होऊन जातं. हळद आणि थोडासा जो आहे तो सांबार मसाला टाकला.
आणि मसाल्यासाठी माझ्या ज्या बॉटल आहेत ना त्या खरंच खूप उपयोगी पडतात. म्हणजे मसाला पण त्याच्यात व्यवस्थित बसून जातो आणि टाकायला पण सोपं होऊन जातं. तर फोडणी झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये डाळ वगैरे मी इथं टाकून दिली आणि खूप छान आणि टेस्टी जे आहे ते सांबर तयार झालेलं होतं. त्याच्यामध्ये शेवटी गूळ आणि चटणी जी आहे म्हणजे चिंच जी आहे ते माझ्याकडे नव्हती, तर माझ्याकडे जे छोटे चिंच गुळाची चटणीचे जे पॅक येतात छोटे छोटे पाऊच, तर ते होते दोन, तर ते मी सांबरमध्ये टाकले. त्यामुळे सांबरला चव जी आहे ते खूप छान आलेली होती. मस्त इथं सांबर तयार झालेलं होतं आणि त्याच्यानंतर मग यांचा नारळ वगैरे सोलून झाला. मी लगेच चटणी बनवायला घेतली. तर पहिले तर मी छोटे छोटे असे तुकडे करून घेतले, नाहीतर काय होतं की नारळाचं जे आहे ते तुकडे जे आहे ते भांड्यामध्ये अडकतात आणि ते बारीक एवढे होत नाहीत. त्यामुळे पहिले तर थोडं बारीक जे आहे ते तुकडे करून घेतले. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, 1 ते 2 हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण, आलं आणि थोडीशी साखर घालून जे आहे ते मी चटणी बनवत असते. त्यामुळे चटणी खूप छान आणि टेस्टी होते. तर इथं मिक्सरला छान अशी चटणी वाटून घेतली. आणि मला चटणीला फोडणी द्यायला म्हणजे खूप भीती वाटते, कारण एक वेळेस माझ्याकडून मी फोडणी देत होते आणि एकदम मोठा असा जाळ झालेला, तेव्हापासून माझ्या मनात एक जे आहे ते चटणीला फोडणी देताना खूप अशी भीती बसली. त्यामुळे मी खूप म्हणजे लक्ष देऊन आणि घाबरून घाबरून जे आहे ते चटणीला फोडणी देत असते. पहिले तर तेल ठेवलं, तेलामध्ये मोहरी टाकली आणि त्याच्यानंतर लाल मिरची आणि कढीपत्ता टाकून जे आहे ते छान अशी चटणीला फोडणी दिली. तर इथं माझं आता चटणी आणि सांबर पण तयार झालेलं होतं. इडली पण छान अशा बनलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता किती छान अशी इडली एकदम टम्म अशी फुगलेली होती आणि सगळ्या गोष्टी छान तयार झाल्या होत्या, म्हणजे खूप टेस्टी झाली होती आज इडली. आणि Rutuला नाश्त्यासाठी तर इडली खायची होती, पण त्याला टिफिनला घेऊन जायची नव्हती. त्याच्यासाठी मग म्हटलं की एक छोटासा उत्तप्पा जो आहे तो बनवून दिला. आणि उत्तप्पामध्ये त्याला फक्त टोमॅटो पाहिजे असते, त्याच्यामुळे टोमॅटो थोडेसे कट केले आणि त्याच्यावरती टाकून बटर वगैरे लावून बटर आणि चीज टाकून त्याच्यासाठी छान असा उत्तप्पा बनवून दिला आणि त्याचा टिफिन वगैरे पॅक केला.
ते दोघंही आता नाश्ता वगैरे करून जातात. तर ऋतूचे पप्पा त्याला स्कूलला सोडतात आणि त्याच्यानंतर ते लगेच क्लिनिकला जातात. आणि आता हा वेळ असतो माझ्यासाठीचा, म्हणजे मी सकाळपासून जी धावपळ चालू असते ना ती आता माझी इथं थोड्या वेळासाठी थांबलेली असते. आणि मी आता थोडा वेळ लगेच नाश्ता करत नाही, कारण एवढी धावपळ धावपळ झालेली त्याच्या लगेच खायला पण ते नको वाटतं, म्हणून मी थोडा वेळ जे आहे ते एकदम शांत बसते आणि त्याच्यानंतर नाश्ता वगैरे करून घेते. नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग माझं व्हिडिओचं काही काम असेल तर ते करते आणि त्याच्यानंतर मग बेडरूम आवरून घेते. तर सकाळी म्हणजे कसं होतं की सगळं घर आवरलं जातं, म्हणजे झाडून पुसून पण होऊन जातं, पण राहते ती फक्त बेडरूम, कारण ते दोघंही झोपलेले असतात आणि मग त्यांना उठवायला पण म्हणजे असं नको वाटतं, म्हणून ते झोपले तो पण माझं बाहेरचे कामही आवरून जातं. आणि आज मी नवऱ्यासाठी माझ्या आवडीचा जो ब्लू कलर तो ड्रेस, कारण मी हा ड्रेस ब्लू कलरचा ड्रेस घातला होता, म्हटलं की मला मॅचिंग होण्यासाठी तुम्ही हा ड्रेस घाला, पण ऐकेल तो नवरा माझा कसा, तर त्यांनी नको म्हटले आणि त्यांनी त्यांना जो ड्रेस घालायचा तेच घातला. तर मला माझं काम वाढवून घ्यावं लागलं, कारण ड्रेस इस्त्रीचा होता तो काढला, त्याच्यानंतर मग डबल मला फोल्ड करून जो आहे तो कपाटामध्ये ठेवावा लागला. तर कधी कधी असं होतं, कधी कधी ते म्हणतात आपल्याला कधी हा ड्रेस घालतो त्या दिवशी आपल्याला तो घालायचा नसतो, आणि आपण कधी त्यांना म्हटलं की तो शर्ट घाला तर त्यांना ते कधी घालायचं नसतं, तर असं होऊन जातं. त्याच्यानंतर पटकन लगेच जे आहे ते बेडरूम वगैरे आवरून घेते. आणि बेडशीट वगैरे मी दररोज काही चेंज करत नाही, म्हणजे 2 दिवसातून एकदा, कधी 3 दिवसातून एकदा बेडशीट जे आहे ते चेंज करून होतं. आणि सकाळी तसं म्हटलं तर ते ब्लँकेटच्या वगैरे घड्या करून ठेवतात ऋतूचे पप्पा, पण मला म्हणजे बेडशीट चेंज करायचं असेल किंवा बेडशीट व्यवस्थित करायचं असेल तर मग मला डबल घड्या वगैरे करायला लागतात. आणि त्याच्यानंतर लगेच जे आहे ते बेडरूम झाडून घेते आणि मग घर जर पुसलेलं असेल तर मग बेडरूम पण लगेच पुसून वगैरे घेते. आता सगळी कामं आवरलेली असतात माझी या वेळेला. आणि मध्ये मध्ये मी लक्षात ठेवून जे आहे ते पाणी पित राहत असते. तर ही 2.5 लिटरची बॉटल मी दिवसामध्ये एक संपवतेच संपवते. आणि त्याच्यानंतर लगेच किचनमध्ये म्हणजे सकाळी सकाळी जर धावपळ, मग आज इडली सांबार केलं होतं त्यामुळे सकाळी लवकर जे ते भांडे वगैरे लावायला मला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळे म्हटलं की परत जेव्हा सगळं काम होईल तेव्हा भांडे वगैरे लावून घेऊयात. आणि अचानक ऋतूच्या पप्पांचा फोन आला की चला आपण आज मंदिरात जाऊन येऊयात. म्हटलं चला, मग लगेच ड्रेस वगैरे चेंज केला आणि मी लगेच मंदिरात जायला निघाले. म्हणजे ऋतूला स्कूलमधून तसंच घेतलं त्यांनी आणि आम्ही लगेच जायला निघालो. म्हणजे कसं दुपारच्या जेवणापर्यंत आम्ही लगेच घरी येऊत. तर इथं छान असं एकदम छान आणि निसर्गाच्या म्हणजे चहूबाजूनी जे आहे ते एवढी गर्द अशी झाडी आहे आणि मध्ये महादेवाचं मंदिर आहे. तर या मंदिरात मी माझी दुसरी वेळ आहे, पण Rutu आणि ऋतूचे पप्पा नेहमी मंदिरात जात असतात, पण माझ्या म्हणजे मला घरी ठेवून ते जातात, त्याच्यामुळे माझं कधीतरी जाणं होतं. तर अगदी 2 ते 3 वेळेस जी आहे ती मी या मंदिरात गेलेली असेल. पण एवढं छान मंदिर आहे ना की बस.
खूप छान सगळीकडे हिरवंगार आणि मध्ये असं महादेवाचं मंदिर वसलेलं आहे. आणि आमच्या घरापासून खूप लांब नाही, म्हणजे थोडंफार जवळच आहे तसं म्हटलं तर. त्याच्यानंतर नंदीच्या म्हणजे हे मला एवढ्या काय गोष्टी देवाच्या खरं तर माहिती नाहीत, पण काही काही गोष्टी मी आता शिकते. तर त्या नंदीच्या दोन शिंगाच्या वरती हात ठेवून असं महादेवाची पिंड बघतात असं म्हणतात. त्यामुळे मी तसं हे बघितलं आणि दर्शन वगैरे घेतलं. तर तुम्ही पाहू शकता इथं मोठी अशी महादेवाची जी आहे ती पिंड आहे आणि मध्ये एकदम दगडाचा जो आहे तो गाभारा आहे आणि एकदम थंड थंड असा तो दगड पडलेला होता आणि मध्ये तर एवढं थंडगार वाटत होतं की बस. त्याच्यानंतर महादेवाचं छान दर्शन वगैरे केलं मी, तिथं थोडा वेळ जो आहे तो जप केला आणि दर्शन वगैरे घेऊन आम्ही लगेच जायला निघालो. दर्शन वगैरे घेतलं आणि तिथं मी थोडा वेळ जे आहे ते आम्ही म्हणजे अर्धा तास जरी तरी तिथं बसलो असेल आणि त्याच्यानंतर घरी आले. तर घरी आल्याबरोबर सकाळचं सांबार वगैरे होतं, म्हणून मला फक्त दुपारी डोसे बनवायचे होते. तर मी काय करते, लोखंडी तव्यावर जे आहे ते डोसे बनवते. माझ्याकडे हा तवा आहे तो. तर पहिलं सुरुवातीला काय करते, त्याच्यावरती एकदम तवा हाय फ्लेमवर जो आहे तो गरम करून घेते, त्याच्यावरती मीठ टाकते आणि म्हणजे गरम आहे तेव्हाच, आणि त्याच्यावर नंतर पाणी शिंपडून घेते. पाणी पुसून घेतले की आणखीन एक वेळेस जो आहे तो एकदम तवा गरम करते आणि त्याच्यावर मग तेल लावून मग जो आहे तो डोसा बनवत असते. तर एकदम छान पहिला जरी डोसा आपण बनवला तरी तो खाली चिटकत वगैरे काहीच नाही आणि एकदम छान असे आपले क्रिस्पी डोसे बनतात. तर तेच माझं इथं पहिलं तर मीठ टाकून घेतलं आणि नंतर मी जे आहे ते पाणी वरतून टाकण्यापेक्षा नळाखाली जे आहे ते तवा धुवून एक वेळेस घेतला, कारण मिठाचं जे पांढरं पांढरं डाग पडले ते मी टिश्यू पेपरने पुसायला लागले, पण ते काय पुसले नाहीत. त्याच्यामुळे मी पूर्णपणे जो आहे तो तवा पाण्याने धुवून घेतला. त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि आता जे आहे ते मी टिश्यू पेपरने जे वरती थोडंसं पाणी होतं ते पाणी पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर जे आहे ते आता मी इथं तेल लावून घेत आहे. पहिल्याच डोश्याच्या वेळेस थोडंसं जास्त तेल लागतं, नंतरच्या डोश्याला तेल नाही लावलं तरी पण आपले डोसे एकदम छान आणि कुरकुरीत होऊन जातात. तर यायला उशीर झाला, त्याच्यामुळे मी काही बटाट्याची भाजी वगैरे बनवली नाही, कारण मग जेवायला पण आम्हाला उशीर वगैरे झाला असता आणि सकाळची चटणी आणि सांबार पण भरपूर होतं आणि मग त्याच्यामुळे म्हटलं की आता हे बटाट्याची भाजी वगैरे करायला नको. तर आमच्या दोघांनाही असं ना डोशावरती शेंगदाणे आणि खोबऱ्याची जी चटणी बनवलेली असते ना आपली घरगुती, तर ती वरती टाकून ना खूप छान आणि डोसा लागतो. तर आम्ही उत्तप्पा जरी पण केला किंवा डोसा वगैरे केला तर आमचं हे फिक्स दोघांचंही ठरलेलं असतं की त्याच्यावरती आम्ही शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी जे ते टाकून मस्त खात असतो. खूप छान लागतं. तुम्ही पाहू शकता हा माझा पहिलाच डोसा आहे आणि खूप छान क्रिस्पी असा तयार झालेला होता.
तर त्यांना लगेच मी गरम गरम ऋतूला आणि ऋतूच्या पप्पांना जो आहे ते गरम गरम डोसे दिले आणि त्याच्यानंतर माझ्यासाठी पण मी एक डोसा बनवून घेतला शेवटी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.